हे नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल, खूप छान असाल. तर आज ना खूप कंटाळा येतोय का माहिती. अशी मी माहेरी आली ना की 8 दिवस एकदम छान राहते आणि 8 दिवसानंतर आहे ना खूप बोर व्हायला लागतं, कंटाळा येतो. असं कोण कोणी सांगा बरं की माहेरी 8 दिवसाच्या वर थांबतच नाही, असं बोर व्हायला लागतं माहेरी. काय झालं पिलू, काय झालं बब्बू? खेळतो माझं गोंडस बाय. आई काय करतेय?
डांगराच्या पुऱ्या.
डांगराच्या पुऱ्या.
हे बघ, डांगर उकडायला लावलंय.
अच्छा, उकडून घेतलाय का आता उकडतीये?
उकडायला लावायचं, उकडून झालं का मग त्याच्या पुऱ्या.
अच्छा, तुम्ही पण रेसिपी शिकून घ्या की डांगराच्या पुऱ्या कशा करतात ते. आणि ह्या पुऱ्या ना खायला खूप टेस्टी लागतात. आणि याला आहे ना कोणी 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 याला आहे ना डांगराचे घागरे पण म्हणतात. आमच्याकडे ना याला डांगराचे काय डांगराच्या पुऱ्या म्हणतात.
पुऱ्या गोड पण असतात, तिखट पण करतात.
मग थोड्या तिखट कर आणि थोड्या गोड कर ना. काय करते, गोड करते की तिखट?
तिखट तिखट
गोड नाही ना, मला तिखटच आवडतात.
तिखट छान लागतं.
मस्त छान लागतील है ना. आई करतीये डांगराच्या पुऱ्या आणि तुम्ही vlog शेवटपर्यंत बघत राहा त्या पुऱ्या कशा बनतात ते, कारण मी पण पहिल्यांदाच बघतीये आईच्या की पुऱ्या कशा, मी म्हणजे खाल्लेल्या आहे. आई गोड पुऱ्या करायची तू की तिखट करायची ग तेव्हा?
गोड तिखट नाही करायचं.
हा गोड. हा, तर तेव्हा आहे ना आई गोड पुऱ्या करायची आणि मी गोड पुऱ्या खाल्लेल्या आहे आईच्या हातच्या. पण आज आई तिखट पुऱ्या करणार. तिखट की गोड? तिखटच ना, तिखट पुऱ्या करणार आहे आज आई डांगराच्या.
तिखट
तर बघूयात आपण त्या कशात बनतायत त्या आणि कशी बनवते आई, आणि रेसिपी मी तुमच्या सोबत शेअर करते, तर तुम्ही बघत राहा vlog शेवटपर्यंत. तर इथं वातावरण इतकं छान झालंय ना, मस्त क्लायमेट झालंय आणि आईच्या आहे ना घरासमोरच भरपूर झाडं आहे, त्यामुळे मस्त वाटतं, एकदम छान वाटतं. मला दाखवते, इतके छान वाटतं ना. आणि आईची गॅलरी जी आहे ना भरपूर मोठी आहे, त्यामुळे मस्त वाटतं. ह्या गॅलरीत आपण बसून आहे ना एकदम नेचर एन्जॉय करू शकतोय आणि पावसामध्ये तर एकदम मस्त वाटतं. इथे ना आईने भरपूर प्लांट्स लावलेत आणि इकडे हा मनी प्लांट मस्त झालाय आईचा छान. तर चला आता आपण आहे ना आपलं ताक एन्जॉय करूयात. इथे ताक आणि छान कुरमुरे, कोणाकोणाला आवडतात हे असे पिवळे कुरमुरे? मला फार आवडतात, त्याच्यामुळे मी आईला आहे ना करायला लावले होते. तर आता आपण ताक पिऊयात मस्त छान. हे क्रीम रोलही कोणाकोणाला आवडतं सांगा बरं, मला तर फार आवडतं. म्हणजे पहिले नव्हतं आवडत, गोड आवडत नव्हतं तेव्हा, पण आता मी खाते.
दोघंच आहे.
खेळा खेळा खेळा, हा खेळा.
<laughs> पिल्लू पिल्लू खाली खेळतोय इतकं छान. तुम्हाला आवाज येत असेल ना त्याचा? कोणाकोणाला आवडतं ताक प्यायला सांगा बरं. कोणाकोणाला आवडत नाही, आंबट असतं त्यामुळे, पण मला आवडतं मस्त. कुरमुरे. मस्त आहे. मी हे रोज जरी खाल्ले ना हे पिवळे कुरमुरे तरी मला अजिबात कंटाळा येत नाही. असं कोण कोण आहे सांगा बरं. आता ना आई डांगराच्या पुऱ्या करते, चला मग मी तुम्हाला दाखवते त्या कशा बनवते ते. इथे ना आईनी डांगर आहे ना उकडून घेतलंय ना आई, हे बॉइल्ड डांगर आहे. आता ही इथे आई आहे ना मिश्रण करून घेईल, म्हणजे पीठ मळून घेईल I think. हो ना गं आई, पीठ मळून घेतीये.
हो.
काय झालं, काय करतीये?
पहिले डांगराचं साल काढून घ्यायचं.
डांगराचं साल काढून घेतीये ना इथे. म्हणजे साल काढून घ्यायचं आहे हा डांगराचा आपल्याला. तर इथे आई डांगराचं साल आहे ना पूर्णपणे काढून घेतीये. इथे ना आई मॅश करून घेते डांगर, असं बघा कुच करून घेतीये पूर्ण डांगर या पद्धतीने.
असं लावून घ्यायचं.
काय आखतात?
शिरा ग, डांगराला आतमधून शिरा असता ना.
अच्छा, डांगराला आतमधून शिरा असतात म्हणून हे असं कुच करून घ्यायचं आहे, हा, हे असं मॅश करून घ्यायचं आहे. ओके,
आता गव्हाचं पीठ
आता इथे टाकते आई गव्हाचं पीठ. बघा अंदाजेप्रमाणे डांगर केवढं घेतलं होतं आई तू?
अंदाजेप्रमाणे पावशेर,
पावशेर डांगर, आणि पावशेर डांगरात हे किती वाटी असेल गव्हाचं पीठ?
पावशेरच आहे ते
गव्हाचं पीठ पण पीठ
पीठ, गव्हाचं पावशेर,
पीठ पावशेर आणि डांगर पावशेर आणि हिरवी मिरचीचा ठेचा, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट आहे ही. ओके,
ओवा,
थोडा ओवा टाकतीये. ओवा असं टेस्ट पण छान येते ओव्याने आणि छान चांगला असतो ओवा खाल्लेला मेन म्हणजे, त्यामुळे मग थोडासा ओवा यामध्ये टाकलेला आहे. हिंग टाकती आई, इथे घातली आहे धना पावडर.
मला तर आहे ना आत्ताच पाणी सुटलंय तोंडाला, कारण मला ह्या पुऱ्या खूप आवडतात. थोडीशी इथे तीळ घालती आई टेस्टिंगसाठी, आणि तिळीने ना पुऱ्या खूप छान लागतात. मला ना ह्या पुऱ्या आणि पालक पुऱ्या करते ना आई, खूप आवडतात, जाम आवडतात. थोडंसं मीठ घालते अजून
थोडंसं तेल, मोहन.
मोहन. जर पातळ वाटत असेल ना तर थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं यात वरून तरी चालतंय. तो गोल गोल फिरतोय पिल्लू आहे ना, तिकडे खेळतोय, एकटाच खेळतोय ग लेकरू आज.
पातळ वाटतं.
इथे ना आई थोडंसं पीठ घेतेय, कारण थोडंसं असं आहे ना पातळसर वाटतंय आईला त्यामध्ये. आणि यामध्ये बिलकुल पाणी नाही घालायचं आहे, फक्त डांगरामध्येच जे बॉइल्ड डांगर केलेलं आहे ना, उकडलेलं डांगर आहे ना, त्यामध्येच हे सर्व मिश्रण पीठ मळून घेतलंय आईनी छान.
पाणी अजिबात नाही घालायचं.
त्यामध्ये थोडं किंचित सुद्धा पाणी नाही घालायचं आहे आपल्याला. भूमी आली.
एवढ्या गप्पा मार, एवढ्या गप्पा मार.
हे पीठ का? पीठ अर्धा एक तास भिजत ठेवायचं आहे, म्हणजे पुऱ्या छान आणि क्रिस्पी आणि खरपूस येतात. तर इथे या पद्धतीने आईने पीठ मळून घेतलंय, बघू शकतात हाताला अजिबात लागत नाही पीठ. नॉनस्टिक.
सांग काय करते डांगर पुऱ्या.
<laughs> डांगराच्या पुऱ्या.
पुरी
इथे आई करते शेवगाची भाजी.
त्यात उकडलेल्या शेंगा टाकल्या.
पेक्षा बरं आहे ना.
नाही काढून बघतो.
हे बघा पुरी किती फुललेली आहे ना खायला.
बघ.
मग मीठ लाव ना त्याला, मिठाचं पाणी लाव.
मला ते खायला चांगलं नाही लागत.
हे बघा तुम्ही बघू शकतात किती फुलल्या आहेत पुऱ्या, छान झाल्या आहेत ना. हे फुटतायत, इतक्या मस्त झाल्या आहेत, एकदम फुलल्या फुलल्या आहेत पुऱ्या.
एवढे
चला आता पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. आपण आहे ना आता टेस्ट करून बघूया ही पुरी कशी लागते. मस्त झाली आई, खूप मस्त झाली. आई कुठं काय झालं? आई कुठे झाली? ए बाई. <laughs> आई छान झाली पुरी ना. पुऱ्या अप्रतिम झाल्या, खूप टेस्टी लागतायत. भरपूर पुऱ्या खाऊन घेतल्या कारण खूप छान लागत होत्या. आणि तुम्हीही करून बघा कशा लागतात ते कळवा मला कॉमेंट करून, आणि आवडेलच तुम्हालाही कारण खूप टेस्टी बनतात. खूप छान बनल्या होत्या, खूप मस्त. म्हणजे तर चला मग आजचा vlog इथपर्यंतच, भेटूयात पुढच्या vlogमध्ये लवकरच. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनेलला. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कॉमेंट करून कळवा.